बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. हे आपलं रेल्वे स्टेशन आहे, सोलापूरचं आहे. हे काय झोपलं इथं, कोण चाललं नाही, कारण तमिळनाडूकडे चाललो आहे. तिकडे जास्त कोण आपल्या सोलापुरातून जात नाही ना. कशाला चाललो आहे तमिळनाडूकडे? तमिळनाडू आयला बोलतो इतकं पटापटा बोलावलं ना मी, मलाच ऐकताना असं वाटलं लागलं मी तमिळनाडू म्हणतोय का तमिळनाडू. हे शेवटी माझी भाषा अशी आहे, मी जरा फास्ट बोलतो आहे. चला चहा पितो, कारण मला आता भरपूर वेळ जाणार आहे. आता हे असाच निसर्ग बघत जायचं आहे मला. ही कसलं दिसते बघा, भारी वाटतं का ना? ढग खाली आहे ती, वाटते ना ती खालीच ढग आहे ती. पण ही असा नजारा तुम्हाला मी जवळ दाखवतो. ही सगळं दाखवीन तुम्हाला, पण मी इतक्या लांब का चाललो आहे ते पण तुम्हाला सांगतो, पण नंतर. हे पहिल्यांदा बघा, एवढ्या बाया शांत कशा बसल्या ते. कधी बघितलं एवढे शांत बायांना? ही माणूस आहे, खाली बाय आहे. कसं आहे, गर्दी कमी असल्यामुळे जरा जागा तरी भेटली. ही मी ॲक्टिंग केली, जागाच आहे. मी बरोबर 24 तासांना मी ह्या गावात आलो आहे, Kodaikanal रोडला. का आलो आहे तर manjummel boys पिक्चर बघितला का? खास त्या पिक्चरमुळे मी इथं आलो आहे मी. ती मग मी स्टेशनच्या बाहेर होतो, ही बस स्टॉपला आलो आहे. इथनं आता 85 रुपये तिकीट आहे. इथून जायचं आहे Kodaikanal ला. आणि बघितलं समोर फक्त स्त्री आहे त्या आणि पाठीमागं गडी आहेत. ही सिस्टम आहे इथली. आम्ही आता आलो इथं अकबरमध्ये. ही ट्रॅव्हल्स आहे, ती आम्हाला आता पूर्ण Kodaikanal मधलं जे जे महत्त्वाचे ठिकाण आहे ते ना, ही बघा दिसते ती का, ही सगळी फिरणार आहे आम्हाला फक्त 300 रुपयामध्ये. इथं कपडे बदलायला तुम्ही, ही कपडे बदलायचं जागा बाहेर आहे का नाही? हां, मग त्याच ग्रुपमध्ये आमच्या 2-3 मारवाडी होती, त्यांनी तो त्यांच्या तसलं जेवण आणलं होतं. त्याचे नाव आपल्याला माहीत नाही ती, आपलं काम मस्त खायचं. आता हे नाश्ता करून जायचं आपल्याला पहिल्या स्पॉटकडं, Coakers Walk. काय नाव आहे त्याचा अर्थ काय माहीत नाही. चला बघा तुम्ही इथलं. ती सगळं धुक्यानं भरलं होतं, ढगानं, त्याच्यामुळं काय जास्त चांगलं बघता आलं नाही. तुम्हाला मी का नाही ती उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तोपर्यंत मी घेतलं एक चॉकलेट. चॉकलेट बघा कसं आहे. मी म्हणजे त्या मित्रांना घेतले, त्यात आता थोडं थोडं खायचं ना. पावसामुळं बाहेर थांबलो. आमचा टूर गाईड येईल, जा तुम्ही आमचा टूर गाईड बघा आता.
Moir point, pine Forrest, Guna cave, Pillar Rock. உள்ள போறதுக்கு ஃபாரஸ்ட் என்ட்ரி டிக்கெட் எல்லா இடத்துக்கும் சேர்த்து ஒரு ஆளுக்கு 50 ருபீஸ் வரும். 50 ரூபா கைட் சார்ஜ். டோட்டல் ஒரு ஆளுக்கு எக்ஸ்ட்ரா வந்து 100 ருபீஸ் வரும்.
काय कळलं का? चला डायरेक्ट पॉईंट दुसऱ्या Kodaikanal लेकला. इथून ती पूर्ण लेक दिसते. ही सगळ्यात महत्त्वाचा लेक आहे इथला. ही 4 ते 5 किलोमीटर असं कडकडनी रस्ता आहे आणि त्याच्याकडनं सगळं शॉपिंग आहे. ते तुम्हाला मी रात्री दाखवणार. आता ही तिसरा पॉईंट, Moir point.
गर्दी कशी आहे, कस काढून गर्दी आहे का नाही? ही नावं कशामुळे दिली ती आपण एवढं काही जास्त हिस्ट्रीमध्ये जात नाही. आपलं काम काय यायचं, फक्त बघायचं, एन्जॉय करायचं. आणि तुम्हाला जरी मी हिस्ट्री सांगितली तरी तुम्ही काय लक्षात ठेवणार आहे का? इथे येणार, इथलं जी काय काय खायचं आहे तीच खाणार, मजा करून जाणार. हिस्ट्री बिस्ट्री तुम्ही मला वाटत नाही तुम्ही इंटरेस्टेड असाल. ये चला आता जाऊ आतमधनं. आतमधनं तुम्हाला मी मस्त मस्त व्ह्यू दाखवतो, ज्याच्यासाठी आपण आलो ही बघायला. कसं आहे, ही Kodaikanal आहे ना, हे hill station आहे, त्याच्यामुळं इथं एवढी गर्दी जास्त आहे. आणि उत्तरेकडे कसं कुलू मनाली आहे, तसं दक्षिणेमध्ये Kodaikanal आहे. आता बघा कसं आहे, कसं आहे, नुसता पैसा वसूल आहे. 300 रुपये दिलं तर 300 रुपये आपलं ह्याच पॉईंटला वसूल झाले. तर जी पैसे मेन ज्या गोष्टीत दिलेत ना ती लास्टला सीन आहे. कुठे? Guna Caves. ती दाखवतो तुम्हाला मी, लास्टला दाखवतो. आता ही आहे ती pine Forrest, चौथा पॉईंट. इथं काय झालं माहिती आहे का? काय तुम्हाला माहिती आहे, पहिल्यांदाच तुम्ही बघायला लागल्यावर तुम्हाला काय माहिती असणार आहे? आणि जर माहिती असलं असतं तरी बघितलं असतं का? चला लय पानसर बोलायला लागलो आहे. तर इथं आपलं राज हिंदुस्थानी, नंतर पहिला राज पिक्चर संजना आठवतं का डायलॉग, त्यातलं ती सीन इथं झालेलं आहे इथं. नंतर आपला रोमॅन्टिक पिक्चर साजन, ती पण इथं शूट झालेलं आहे इथं. आहे वर बघून इथं चक्कर येते का नाही? मला इथं झालं. ती pine Forrest बघून झालं ना, लगेच त्याच्याजवळच आहे Guna Caves. ह्या गुना केव्जमध्येच सगळ्यात खतरनाक घटना घडली होती. ती manjummel boys पिक्चर ज्यांनी बघितलं ना त्यांना माहिती असेल. आणि मी ती पिक्चर बघितलं आहे म्हणून तरी खास त्या पिक्चरमुळे इकडे आलो आहे मी. तर ती पिक्चर इतका भारी पिक्चर आहे ना, तुमच्या डोळ्यात पाणी आणेल. आणि पिक्चर बघताना असं अंगावर काटं फुटतात ना, तर ते काटं फुटतात का, तर मी तुम्हाला स्टोरी काय मी पूर्ण सांगत नाही, पण ही मैत्रीवर गोष्ट आहे. तर त्या मित्रांनी काय केलं, एक ट्रिप काढली होती आणि त्या ट्रिपमध्ये मग त्यांनी ह्या गुना caves आले ते, चला एन्जॉय करू म्हणून. आणि आल्यावर काय मग फिरता फिरता ती एका अशा ठिकाणी गेले, तीच Guna Caves आहे ज्याच्यामध्ये एंट्री नाही. ह्यांनी मजा मजेमध्ये गेले तिकडे आणि आतमध्ये गेले की मग त्यांनी मजा करता करता एकाची चांगली झाली मजा. एक तर डायरेक्ट त्या तसल्या ह्याच्यामध्ये पडलं, गुहेमध्ये, कपारीमध्ये. आणि ती कपार तिथे तर काय 500 का 600 फूट खाली होती मग. आणि ती अशी कपार आहे ना, त्याला म्हणतात की डेव्हिल्स किचन. डेव्हिल्स किचन म्हणतात कारण तिथं अगोदर म्हण पांडव वगैरे होतं ना, तिथं त्यांनी स्वयंपाक वगैरे करायचे म्हण. पण नंतर तिथं 14 का 15 लोक मेली त्याच ठिकाणी पडून, आणि त्यातलं कोणच वर आलं नव्हतं. आणि खाली जरी गेलं तरी माहीत नाही ना कुठं खाली गेले म्हणून, कारण ते कधी सापडलंच नाही. मग ती ही पोरगं ती जी पडलं होतं आणि ती पोरगं कसं पडलं, त्याचं काय झालं, हे बघायसाठी मग तुम्हाला ती पिक्चर बघायला लागणार. आता बघा ही Guna Caves.
चला, तुम्ही आता लयच बघितलं ही झाड. आता तुम्हाला मेन guna caves जे आहे ना ते दाखवतो. दिसत का सगळी माणसं याच्या पाठीमागे जे आहे ना ही guna caves जाऊ याच्या पाठीमागे. त्याच्या पलीकडे जायचा रस्ता तो का ती वर दिसतं का ती रणवीर सिंग दिसतं का कोपऱ्यातला? आता कधी चालले त्याच्या पलीकडनं रस्ता आहे जायला. काम करू का मी इथून जाऊ का तिकडे पलीकडे? काम करू, इथनं आहे रस्ता, त्याच्या जवळ जाऊ रणवीर सिंगच्या. चला. होय बाबू, कसलाय बघितला बाबा. ह्याच्या खाली ती बघा इथनं गेली बघा ती खाली या झाडाच्या इथनं. दिसायलाच एवढं भयानक दिसायला लागले. कशी गेली असेल आतमध्ये काय माहिती आहे खाली. वरून असा नजारा दिसतोय. गर्दी बघितला, फक्त एका पिक्चरमुळे एवढी गर्दी आहे. अगोदर इथं जास्त कोण येत नव्हतं. असं असतंय आपलं सैराटचं कसं आहे, सैराट फेमस झालं म्हणून ती विहीर बघायला किती लोकं गेले तिकडे कुर्डवाडीकडे. आता तुम्हाला काय करू, ही बघू आपण आता मेन गुहा कशा होत्या तिथल्या, जिथे कपाऱ्या मग असल्या होत्या त्याच्यावर आता त्यांनी हे टाकले, सगळ्या वेळा टाकले असले.
हा, these are the caves.
हे आपल्यासारखे आमच्या या गाव हे आता असले वासले, कारण की आता मोबाईल असं टाकायला लावले आणि पडल्यावर मोबाईल माझा खाली नाही पडत. बघा हे असल्या कपाऱ्या ते. चला पुढची कपार बघू. तो पाय सुद्धा टाकताना भ्या वाट लागले. बरं केलं ह्यांनी असलं बंद करून ठेवले. इथे लोक जास्त येत नाही ते, इथं आमच्यासारखीच असली येते ती बघणारी. अहो अजून आता मोबाईल खाली टाकलो नका, झुमिंग आहे झुमिंग, मोबाईल नाही टाकत खाली, येडा आहे का अजून हप्ता पेटला नाही त्यांनी. आता वर जाऊ, वरनं बघू गुना caves ती कसं दिसते. ए पूर्वानुसार का कसं आहे ना जरा टाडान टान टाडान टाडान टान टाडान टाडान टान टाडान. आईला रे, असं वाटायला पंख असं तर उडत गेलो असं इथनंच. झालाय उशीर, आता जायचं आपापल्या घराकडं. ही आहे ती मग तुम्हाला सांगितलं ना मी, Kodaikanal लेकचं जी 4-5 किलोमीटरचं रस्ता आहे तिथं शॉपिंग करते ती शॉपिंग आणि लेक हित आहे. ही जवळ असं दिसतंय. आता ही रात्रीचा नजारा आहे.
ही बघण्यासाठी लोक जास्त इथं फिरतात. 4-5 किलोमीटर शॉपिंग आहे म्हणताना लोकांना गेले ते भारी आहे, सांगा बरं. आता बघू, आता रात्री रूम बघेपर्यंत हिंडावं. मामा कुठं पळालं मामा एवढं? नाही, ते नाही, तिथं इथं पोलीस नाही, ती इथं कोण गाड्या उचलत नाही, टेन्शन घेऊ नका. या मामामुळं कॅमेरा इकडे फिरवा लागला, नाही तर त्यांना वेगळं वाटेल. हे असं फिरतो मी कॅमेरा एका बाजूला धरून. कसे शॉपिंग करा, डोळ्यानंच करा शॉपिंग येते तोपर्यंत. मला बी आता व्हिडिओ संपवायचा आहे. तुम्ही आता ही बघा चॉकलेट फॅक्टरी आहे. मी जातो घरी.